नमस्कार, श्री Swami Samarth. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर धन संपत्तीचा वर्षाव होणार असतो म्हणजे तो श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही खास संकेत देतो. श्रीमंत होण्याच्या अगदी आधी 20 शुभ संकेत दिसू लागतात. या शुभ संकेताकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की तुमच्या आयुष्यात काही मोठे आहे आणि आनंददायी बदल होणार आहेत आणि माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी आगमन करणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतात त्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक वेगवेगळे उपाय करतात. असे मानले जाते की ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते तिथे काही शुभ चिन्हे दिसतात. चला तर जाणून घेऊया की ती कोणती शुभ चिन्हे आहेत. हाताला खाज येणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या किंवा महिलेच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर हा शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या लवकरच दूर होणार असून आर्थिक स्थिती सुधारणार आहे. 2. शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठल्यानंतर जर शंखध्वनी ऐकू आला तर तो जीवनात होणाऱ्या चांगल्या बदलांचा संकेत असतो. हा संकेत सांगतो की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार असून तुम्हाला मोठे यश मिळू शकते. 3. घरात अचानक काळ्या मुंग्याची रांग दिसणे. जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या एका रांगेत चालताना दिसल्या आणि त्या अन्नपदार्थावर तुटून पडल्या तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्या घरी प्रवेश करत आहेत. हा घरात पैसा येण्याचा शुभ संकेतही असतो. 4. सकाळी दारासमोर गायीचे हंबरणे. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारासमोर येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराचा आशीर्वाद समजावा. अशा वेळी त्या गायीला पोळी किंवा पालक खाऊ घालून तिचे सत्कारपूर्वक निरोप द्यावा. याचा अर्थ असा आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या दारात येऊन संकेत देत आहेत. 5. घरातील तुळशीचे झाड दाट आणि हिरवेगार होणे. जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक दाट आणि हिरवेगार होऊ लागले तर समजावे की तुमच्या घरात सुख शांतीसह धन आणि समृद्धी लवकरच येणार आहे. 6. झाड आणि माता लक्ष्मी यांचा संबंध.
तज्ज्ञांच्या मते झाडू आणि माता लक्ष्मी यांचा खोल संबंध आहे. जर तुम्हाला सकाळी सकाळी कोणी झाडू मारताना दिसले तर समजून जा की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. जर सलग 5 दिवस सकाळी ऑफिसला जाताना तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर हे संकेत देतात की तुमचे सर्व कष्ट आता दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. 7. सकाळी घराबाहेर पैसे सापडणे. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पडताना रस्त्यावर पैसे सापडले तर हा धन आगमनाचा शुभ संकेत असतो. तसेच कपडे घालताना किंवा उतरवताना जर तुमच्या खिशातून अचानक पैसे खाली पडले तर हे देखील लवकरच धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. 8. घराच्या मुख्य दरवाजाजवळ आग या वनस्पतीचे उगवणे. जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आगचे झाड उगवले तर हे तुम्ही लवकरच श्रीमंत होणार असल्याचे संकेत असतात. हे आर्थिक प्रगतीचे शुभ चिन्ह मानले जाते. 9. घरात मांजरीने पिल्लांना जन्म देणे. जर तुम्हाला घरात मांजर पिल्लांना जन्म देते तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ घरात संपत्ती आणि समृद्धी वाढणार आहे. तसेच घर जर छपरावर एखादी मौल्यवान वस्तू पडली तर ते देखील चांगले लक्षण मानले जाते. शास्त्रानुसार जर एखादा पक्षी तुमच्या छपरावर एखादी मौल्यवान वस्तू टाकतो तर हे देखील धन प्राप्तीचे संकेत असतात. 10. घरात 3 सरडे एकत्र दिसणे. जर अचानक घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर हे अत्यंत शुभ मानले जाते. हे संकेत देतात की महालक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. तसेच जर सरडे एकमेकांच्या मागे धावताना दिसले तर हे घरातील प्रगतीचे संकेत. दिवाळीच्या दिवशी जर तुळशीच्या झाडावर सरडा दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते आणि यामुळे अपार संपत्ती मिळते. 11. सकाळी ऊस दिसणे. जर तुम्हाला अचानक सकाळी तुमच्या परिसरात ऊस दिसला तर हे तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडण्याचे संकेत असतात. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते आणि श्रीमंती प्राप्त होते. 12. घराबाहेर बराच काळ घुबड दिसणे. जर तुम्हाला सतत तुमच्या घराबाहेर घुबड दिसत असेल तर हे लक्ष्मी आगमनाचे संकेत असतात. घुबड हा माता लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि तिथे तो वारंवार दिसतो तिथे लवकरच धनधान्य लाभ होतो.
13. स्वप्नात लाल किंवा पिवळी फुले दिसणे. स्वप्नात जर तुम्हाला लाल किंवा पिवळी फुले दिसली तर ते धनप्राप्तीचे शुभ लक्षण. तसेच स्वप्नात मंदिर दिसणे हे देखील आध्यात्मिक उन्नती आणि आर्थिक प्रगतीचे संकेत मानले जाते. स्वप्नात लाल साडी स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. तसेच जर तुम्ही स्वप्नात उंच ठिकाणी चढताना दिसले तर यश आणि प्रगतीचे लक्षण मानले जाते. 14. रस्त्यात कुत्रा भाकरी किंवा शाकाहारी अन्न खाताना दिसला. जर एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहार अन्न घेऊन जाताना दिसला तर हे लवकरच धनलाभाचे संकेत असतात. 15. ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 3 ते 5 वाजेच्या दरम्यान नैसर्गिकरित्या जाग येऊ लागली तर हे संकेत असतात की तुमच्या जीवनात सर्व संकटे दूर होणार आहेत. शास्त्रानुसार जर तुमची झोप या वेळेत उघडत असेल तर तुमच्या आयुष्यातील दुःख हटून महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. 16. स्वप्नात पोपट दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा की होतो की लवकरच तुमच्या आर्थिक समस्या दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होणार आहे. तुम्हाला कुठून तरी मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. 17. स्वप्नात विशिष्ट प्राणी किंवा वस्तू दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात झाड, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळे किंवा सरडे दिसले तर हे संकेत देतात की लवकरच तुमच्या श्रीमंत होण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. 18. सकाळी उठल्यावर शंखध्वनी ऐकू येणे. जर सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून जा की तुमच्यासाठी शुभ काळ सुरू होणार आहे. तसेच जर तुम्ही घराबाहेर पडताना एखादा कुत्रा आपल्या तोंडात भाकरी किंवा शाकाहार अन्न घेऊन जाताना दिसला तर हे धनलाभाचे संकेत असतात. 19. शुभ कार्याला जाताना किन्नर दिसणे. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी बाहेर पडताना लवकरच किन्नर दिसला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. अशा वेळी त्या किन्नरला तुम्हाला काही पैसे द्यायचे. जर किन्नर तुम्हाला पैसे परत दिले तर ते जपून ठेवा. असे केल्याने तुमच्या धनसंपत्तीत वाढ होते. 20. घराच्या छतावर कोकिळेचे गाणे.
जर सकाळी तुम्हाला घराच्या छतावर कोकिळेचे गाणे ऐकू आले तर हेही एक शुभ संकेत मानले जाते. यामुळे तुमच्या धनप्राप्ती, संपत्तीत वाढ होऊ शकते. वरील माहिती तुम्हाला जर आवडली असेल आणि वरील माहिती जनसामान्यांच्या जिज्ञासेसाठी आणि श्रद्धेसाठी दिली आहे. धर्म, ज्योतिष आणि शुभ संकेत यावर तुमच्या श्रद्धेनुसार विश्वास ठेवा. या उपायांचा हेतू फक्त सकारात्मक विचार निर्माण करणे हा आहे. जीवनात येणारे शुभ संकेत आपल्या भविष्याचे सुंदर संकेत असतात. माता लक्ष्मीची कृपा आणि शुभ घटनांची चाहूल आपल्याला आशावाद आणि सकारात्मकता देते. या लक्षणांवर विश्वास ठेवताना आपल्या परिश्रमावर आणि नशिबावरही भरोसा ठेवा. श्रीमंती ही केवळ धन संपत्तीचीच नव्हे तर आनंद, समाधान आणि समृद्ध विचारांनीही मोजली जाते. म्हणून सतत चांगले कर्म करा, योग्य मार्गावर चला आणि विश्वास ठेवा. यश आणि समृद्धी तुमच्या दाराशी लवकरच येईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतरांसोबत शेअर करा, सकारात्मक ऊर्जेचा विस्तार करा आणि माता लक्ष्मीची कृपा सर्वांवर राहो ही शुभेच्छा. श्री Swami Samarth.